सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय, ज्यामध्ये एक तरुणी ब्रिटनमधील संसदेत भाषण करते. मी मलाला युसुफजाई नाही, मी भारतात सेफ आहे, राजकीय आश्रयासाठी मला माझ्या देशातून पळून जाण्याची गरज नाहीये, मी माझ्या घरी सुरक्षित आणि स्वतंत्र आहे, असं ती तरुणी भाषणात म्हणते. एका मुस्लिम आणि त्यातही काश्मीरी तरुणीने युकेतील व्यासपीठावर भारताबद्दल केलेल्या या भाषणाची राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय माध्यमांनी देखील दखल घेतली आहे. अनेक वृत्तपत्रांमध्ये तिची बातमी आली. सोशल मीडियावर देखील तिचं प्रचंड कौतुक होतंय. पण या संपूर्ण घटनेमागे भाजपचा एजेंडा असल्याचं बोललं जातंय. तिने मलालाचं नाव घेऊन टीका केली असली तरी तिचं भाषण राहुल गांधींना काउंटर करण्यासाठी होतं असं बोललं जातंय. वरवर पाहता ही टीका मलाला विरोधात वाटत असली तरी यातून भाजपाने राहुल गांधींवर कसा निशाणा साधलाय, मलालावर टीका करणारी ती काश्मीरी तरुणी नेमकी कोण आहे, तिच्या भाषणामुळे rahul gandhi कसे अडचणीत सापडतायत याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी नम्रता आणि आपण पाहताय BolBhidu. तर युकेच्या संसदेत पार पडलेल्या कार्यक्रमातून मी मलाला नाही असं ठणकावून सांगणाऱ्या तरुणीचं नाव याना मीर असं आहे. ती जम्मू काश्मीरमधील सामाजिक कार्यकर्ता, पत्रकार आणि ब्लॉगर आहे. यानाने युकेच्या संसदेत भारताच्या विविधतेचं कौतुक केलंय. यावेळी तिने पाकिस्तानी सामाजिक कार्यकर्त्या आणि नोबेल पारितोषिक विजेता मलाला युसुफजाईवर निशाणा साधलाय. मी मलाला युसुफजाई नाही, मी भारताचा भाग असलेल्या माझ्या जन्मभूमी काश्मीरमध्ये सुरक्षित आणि स्वतंत्र आहे. माझ्या जन्मभूमीपासून पळून जाऊन मी तुमच्या देशात म्हणजेच युकेत आश्रय घेतलेला नाही. मी मलाला युसुफजाई कधीच होऊ शकत नाही. सोशल मीडिया आणि परदेशी मीडियामधील सर्व टूलकिट सदस्यांवर माझा आक्षेप आहे. त्यांनी कधीही भारतात येऊन काश्मीरला भेट दिली नाही, पण भारतातील दडपशाहीबाबत ते कथा रचत असतात. त्यामुळे त्यांनी धर्माच्या नावावर भारतीयाचं ध्रुवीकरण थांबवावं, आम्ही तुम्हाला आमच्या देशाचे तुकडे करू देणार नाही, अशा कठोर शब्दात यानाने आपली भूमिका मांडली आहे. पण युकेच्या संसदेतून मलाला युसुफजाईवर अचानक टीका केल्याने संशय व्यक्त केला जातोय. यामागे काहीतरी राजकारण असल्याचं म्हटलं जातंय. मलाला युसुफजाई ही शांततेचा नोबेल पुरस्कार मिळवणारी सर्वात तरुण विजेती होती. 2012 साली पाकिस्तानमध्ये तालिबानने मुलींच्या शिक्षणावर बंदी घातली होती. या निर्णयाविरोधात 15 वर्षीय मलालाने आवाज उठवला होता. याचाच राग म्हणून तालिबानने तिच्या डोक्यात गोळी घातली, पण यातून ती थोडक्यात बचावली होती. यानंतर तिने ब्रिटनमध्ये स्थलांतर करत राजकीय आश्रय घेतला. मुलींच्या शिक्षणासाठी तालिबानाविरोधात आवाज उठवल्याने तिला 2014 मध्ये शांततेचं नोबेल पारितोषिक देण्यात आलं. त्यावेळी तिचं वय अवघं 17 वर्ष होतं. आता याच मलालावर काश्मीरी तरुणी याना मीरने टीका केली आहे. पण मलालाने अलीकडच्या काळात भारतावर टीका केल्याचं आढळत नाही. तिने कर्नाटक हिजाब वादावर भाष्य करत भारतात अल्पसंख्याक मुस्लिम महिलांच्या धार्मिक स्वातंत्र्यावर गदा आणली जाते अशी टीका त्यांनी केली होती. या टीकेलाच याना मीरने ब्रिटनच्या संसदेतून उत्तर दिल्याचं बोललं जात आहे. पण ही टीका मलालाने 2022 मध्ये केली होती. त्यामुळे आता तिच्यावर का टीका केली गेली याचं उत्तर सापडत नाही. त्यामुळेच यामागे भाजपचा छुपा एजेंडा असल्याचं बोललं जात आहे. पण हा एजेंडा नेमका काय आहे हे समजून घेण्याआधी आपल्याला याना मीर कोण आहेत हे समजून घ्यावं लागेल.
तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे याना मीर या काश्मीरमधील सामाजिक कार्यकर्त्या आणि पत्रकार आहेत. काश्मीरमधील विविध प्रश्नांवर त्या फ्रीलान्सर म्हणून फर्स्ट पोस्टमध्ये लिहितात. तसेच त्या AJKYS अर्थात ऑल जम्मू काश्मीर युथ सोसायटीच्या उपाध्यक्ष देखील आहेत. AJKYS ही झबेरवन ग्रुप संस्थेची सोशल वेलफेअर विंग आहे. ही संस्था काश्मीर खोऱ्यातील तरुणांच्या कल्याणासाठी, सुरक्षिततेसाठी आणि सक्षमीकरणासाठी काम करते. याना यांचा जन्म जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यात झाला होता. अनंतनाग हा दहशतवादी कारवायांमुळे होरपळलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यात अनेकदा भारतीय लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये चकमकी घडत असतात. अलीकडे सप्टेंबर महिन्यात इथे मोठी चकमक झाली होती. 100हून अधिक तास चाललेल्या या चकमकीत 3 जवानांचा मृत्यू झाला होता. अशा या दहशतवादाने होरपळलेल्या जिल्ह्यात यानाचं बालपण गेलंय. तिचं प्राथमिक शिक्षण देखील इथंच पूर्ण झालंय. यानंतर तिचं कुटुंब श्रीनगरमध्ये वास्तव्याला आलं. तिने दिल्लीतील ISC विद्यापीठातून जर्नलिझम अँड मास कम्युनिकेशनची डिग्री घेतली. तसेच मुंबई विद्यापीठातून तिने MBAचं शिक्षण पूर्ण केलंय. हे झालं याना मीर यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल. आता ब्रिटनमधील त्या कार्यक्रमाबद्दल जाणून घेऊयात. तर 2 दिवसांपूर्वी UK मधील जम्मू अँड काश्मीर स्टडी सेंटरने ब्रिटिश संसदेच्या इमारतीत संकल्प दिवस कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. याना मीर या ऑल जम्मू काश्मीर युथ सोसायटीशी संबंधित असल्याने त्यांना या कार्यक्रमात बोलण्यासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. काश्मीरमधील भाजपाचे मीडिया प्रभारी साजिद युसुफ शाह यांनीच याना मीर यांना ब्रिटनच्या कार्यक्रमात जाण्यासाठी प्रवृत्त केल्याचं समोर आलंय. त्यांनीच हट्ट केल्यामुळे याना UK मधील कार्यक्रमात उपस्थित राहिल्या. याबद्दलचा खुलासा यानाने सोशल मीडियावर पोस्ट लिहित केलाय. तिने साजिद युसुफ यांचे आभार देखील मानलेत. त्यामुळे यानाला ब्रिटनमधील कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी भाजपाच्या पदाधिकाऱ्यानेच मदत केली असं म्हणता येते. या कार्यक्रमात यानाला युकेच्या खासदार थेरेसा विलियर्स यांच्या हस्ते डायव्हर्सिटी अँबॅसिडर अवॉर्ड देखील देण्यात आला. यावेळी युकेचे खासदार बॉब ब्लॅकमन आणि खासदार वीरेंद्र शर्मा हे देखील उपस्थित होते. आता याना मीर यांच्या भाषणाचं लक्ष मलाला नव्हे तर rahul gandhi हे होते असा जो दावा केला जातोय, यामागे वीरेंद्र शर्मा हे नाव महत्वाचं ठरतंय. वीरेंद्र शर्मा हे ब्रिटनमधील भारतीय वंशाचे खासदार आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी काँग्रेस खासदार rahul gandhi यांना ब्रिटनच्या पार्लमेंटमध्ये भाषण देण्यासाठी आमंत्रित केलं होतं. भारत जोडो यात्रेच्या पार्श्वभूमीवर हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमातून rahul gandhi यांनी मोदी सरकारवर जोरदार टीका केली होती. भारतातील दडपशाही, प्रसार माध्यमांचं पतन, शेतकऱ्यांचे प्रश्न अशा विविध मुद्द्यांवरून सरकारवर हल्लाबोल केला होता. त्यामुळे rahul gandhi परदेशात जाऊन भारताची बदनामी करतात असा पलटवार भाजपकडून करण्यात आला होता. या संपूर्ण प्रकरणावरून तेव्हा वीरेंद्र शर्मा यांच्यावर देखील टीका झाली होती. पण शर्मा हे ठामपणे rahul गांधींच्या पाठीशी उभे राहिले. भाजपकडून टीका होत असताना देखील शर्मा यांनी आपली भूमिका बदलली नाही. त्यांनी एका इंग्रजी वृत्तपत्राला ईमेलद्वारे प्रतिक्रिया देत आपली भूमिका मांडली होती. पण आता त्यांची भाजप बरोबर जवळीक वाढल्याचं बोललं जातंय. काही दिवसांपूर्वी त्यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं कौतुक केलं होतं. राज्यात शांतता प्रस्थापित करण्यासाठी त्यांचं अभिनंदन देखील केलं होतं. एकूणच हा घटनाक्रम पाहिला तर याना मीर यांचं युकेच्या संसदेतील भाषण भाजप पुरस्कृत असल्याचं बोललं जात आहे. त्याचं कारण म्हणजे 26 आणि 27 फेब्रुवारीला rahul gandhi ब्रिटन दौऱ्यावर जाणार आहेत. तेथील केम्ब्रिज विद्यापीठात ते 2 भाषण करणार आहेत.
सध्या सुरू असलेल्या भारत जोडो न्याय यात्रेला 5 दिवसांचा ब्रेक देऊन ते या कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत. हा कार्यक्रम पूर्वनियोजित असून काही महिन्यांपूर्वीच राहुल गांधींना याचं आमंत्रण देण्यात आलं होतं. त्यामुळे Rahul Gandhi भारत जोडो न्याय यात्रेला ब्रेक देऊन केम्ब्रिज विद्यापीठात जाणार आहेत. या कार्यक्रमातून Rahul Gandhi पुन्हा एकदा मोदी सरकारवर जहरी टीका करतील, भारतातील दडपशाही हुकुमशाहीवर बोलतील असा अंदाज वर्तवला जातोय. यालाच काउंटर करण्यासाठी आणि राहुल गांधींविरोधात हवा तयार करण्यासाठी भाजपने ब्रिटनच्या संसदेत याना मीर यांचं भाषण आयोजित केल्याचा आरोप केला जातोय. राहुल गांधींच्या भाषणाआधीच भारत सुरक्षित आहे, 370 कलम हटवल्यानंतर काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित झाली असा नरेटिव्ह भाजपकडून सेट केला जातोय असं देखील म्हटलं जातंय. पण या संपूर्ण घटनेमागे खरंच भाजपाची रणनीती आहे का, की हा निव्वळ योगायोग आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.